गोसावी समाजातील दोन मुलींवर एका चोपन्न वर्षीय नराधमानं गुंगीचं औषध देऊन लैंगिक अत्याचार करून जीवे मारले. त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सावंगी चौकामध्ये भटके विमुक्त गोसावी समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे गोसावी समाजाच्या गरीब कुटुंबातील कार्तिकी सुनील मकवाणे वय नऊ वर्ष, दुर्वा सुनील मकवाणे वय आठ वर्ष या चिमुकलीवर एका चोपन्न वर्षीय नराधमानं गुंगीचं औषध देऊन लैंगिक अत्याचार करून जीवे मारले. या आरोपीला कडक शिक्षा व्हावी या मागणीसाठी सावंगी चौकामध्ये भटके विमुक्त गोसावी समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. Amol Danke, M C N news, Babra.
Khed गावात जे झालेलं आहे त्या मुलींना न्याय मिळालाच पाहिजे. त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. त्यांच्यामुळं आम्ही जगणं सोडून द्यावं का? आम्हालाही शिकण्याचा अधिकार आहे. त्या सगळ्यामुळं आम्ही आमचं जगणं सोडू शकत नाही. त्यांना फाशी झालीच पाहिजे ही आमची विनंती आहे. प- एका महिन्यात त्यांना फाशी द्यायलाच हवी, हीच आमची.
ते केलाच पाहिजे साहेब, त्याच्या कानावर आवाज पोचला पाहिजे.
जर त्यांनी तुमची दखल घेतली नाही तर तुम्ही मुंबईला जाणार का?
हा, जाणार सर आम्ही मुंबईला. आमची दखल नाही घेतली आम्ही मुंबईला जाणार, मोर्चा काढणार. आणि बरेच आमचे लोक आहे ना भंगार असतात, काड्या गौऱ्या लाकडे हे ऐकतात आमचे लोक. चाऱ्याला जाते बाया आमच्या, तिच्यावर अत्याचार नाही झाला पाहिजे.
नमस्कार, मी विनोद चव्हाण. पंचवीस डिसेंबर राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे ह्या ठिकाणी गोसावी समाजाच्या एक आठ वर्षीय आणि नऊ वर्षीय मुलीवर एका चोपन्न वर्षीय परप्रांतीयाने त्याला त्या मुलींवर गुंगीचं औषध पाजून अक्षरशः बलात्कार करून त्या मुलींना मारलं. याच्या निषेधार्थ समस्त गोसावी समाजाच्या वतीने आपण संभाजीनगर इथे आज रस्ता रोको आंदोलन करतोय. त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे.
मागणी का?
आम्हाला त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात आश्वासन हवं आहे, पण तिथं आता जे मराठा समन्वयक आहे नरेंद्र पाटील यांनी देखील आमचं आंदो निवेदन स्वीकारलेलं आहे. त्यांनी आमचं निवेदन स्वीकारून माननीय मुख्यमंत्र्यांशी ते बोलणार आहेत आणि आता काही वेळेतच ह्या मतदारसंघाचे आमदार हे देखील आमच्या आंदोलनाला भेट देणार आहेत.
जर इथून पुढे नाही झालं तुम्ही काय करणार?
इथून पुढं झालं नाही तर आम्ही राजगुरुनगर जिथं ही घटना घडली त्या घटनेच्या ठिकाणाहून मुंबईतपर्यंत आमचा अख्खा समाज घेऊन आम्ही एक कोटी समाज बांधव भटके विमुक्त घेऊन मुंबई ठिकाणी मंत्रालयावर मोर्चा काढणार आहोत.